राष्ट्रीय आर्थिक दुर्बल परीक्षेत N M M S Parashar high school, तालुका हातकणंगले येथील नव्वदपैकी शहात्तर विद्यार्थी इयत्ता आठवीचे विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. यापैकी पंधरा विद्यार्थ्यांनी शंभरपेक्षा जास्त गुण मिळवून पंचक्रोशीतील शाळांच्या मध्ये इतिहास रचलाय. यशस्वी विद्यार्थिनींचे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कोल्हापूर विभागाचे प्रमुख श्रीराम साळुंखे यांनी विद्यार्थी व मुख्याध्यापक शिक्षकांचे अभिनंदन केले. एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षेत शंभर गुणांपेक्षा जास्त गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे अशी: मानसी रणधीर सीत, तेजस रामचंद्र शिसाळे, रुद्रांश राजाराम आचलारे, सुजल समीर इनामदार, गणेशा धनाजी पाटील, महादेवी विजय कुंभार, तेजस रामचंद्र चव्हाण, राजवर्धन नितीन शेठे, सुजल सुभाष सीद, समीक्षा बाळासो पवार, स्वरांजली विष्णू भांडवले, सुहानी अरविंद जाधव, अंथरा मच्छिंद्र खटाळे, पायल सुभाष पाटील. सर्व विद्यार्थ्यांनी श्री पाराशर हायस्कूल पारगाव संकुलाचे मुख्याध्यापक एन आर यादव तसेच पर्यवेक्षक M B Kurundwade, N M M S इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा विभाग प्रमुख एम एम सीद, स्वामी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिक्षक, विषय शिक्षक, शिक्षिका यांचे मार्गदर्शन लाभले.
यशस्वी होतो. मग त्याच्यामध्ये यश अपयश, यश मिळेलच या दृष्टीने आपण प्रयत्न करायचे. यश मिळालं म्हणून जास्त
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.